मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या नृत्य स्पर्धांना उदंड प्रतिसाद. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने नाशिक महापालिका आणि खाजगी शाळा विद्यार्थ्यांसाठी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांना उदंड प्रतिसाद लाभला. सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान या ठिकाणी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन नाशिक महापालिकेच्या महापौर सौ हिमगौरी आडके यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षा नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्षा सौ श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट यांनी मान्यवरांचे स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री प्रल्हाद रायते सर यांनी पुढाकार घेतला आहे. तर शिक्षक समितीचे सदस्य सुरेश खानबाले आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. या कार्यक्रमासाठी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व माजी अध्यक्ष शिवप्रेमींचे सहकार्य लाभले आहे.
शिवजन्मोत्सव मंडळ समिती यांचे हे दहावे वर्ष आहे सादरीकरणाचं आणि इतका सगळा जल्लोष बघून या चिमुकल्यांमध्ये नक्कीच मला खात्री पटली आहे की आपल्या नाशिकमध्ये खूप छान काम ह्या युवक युवतींचं ह्या समितीतर्फे चालू आहे. कारण हा एक संस्कार आहे ज्यामध्ये आपल्याला महाराज समजणार आहे आणि ह्या संस्कारामध्ये जेव्हा हे बालमन रमतं घडतं, हे तीन दिवस जे काही कार्यक्रम आज इथे उपस्थित असलेले सर्व कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, संपूर्ण समितीचे पदाधिकारी आहेत आणि आमचे नुकतेच नवनिर्वाचित सर्व नगरसेवक प्रभाग क्रमांक दहा, अकरा यांचं खरं तर खूप कौतुक आहे.
धन्यवाद ताई. आपण गेल्या नऊ वर्षापासून हा शिवजन्मोत्सव सोहळा एक गाव एक शिवजयंती आपण करत असतो आणि या शिवजयंतीमध्ये सर्व समाज बांधव एकत्र येऊन हा कार्यक्रम आपण गेल्या नऊ वर्षापासून मोठ्या दिमाखात करत आहोत. त्याप्रमाणे यावर्षी आपण चौदा फेब्रुवारीला रोजगार मेळावा घेऊन अडीच हजार कामगारांना इथे आपण बोलावून त्यांना जवळपास नऊशे बावीस मुलांना आपण रोजगार दिलेला आहे. त्यांना तात्काळ नियुक्तीपत्र देऊन त्यांना कामावर रुजू केलेलं आहे. जवळपास पंधरा हजार ते आठ लाख रुपये पॅकेजपर्यंत आपण त्यांना यावर्षीचा काम पॅकेज दिलेलं आहे. त्याचबरोबर.
मी आपल्या नाशिकच्या महापौर अ, हेमगौरी आडकेताई यांना यांचे स्वागत करते. उपस्थित अ, मान्यवर पदाधिकारी, अ, पालकवर्ग, अ, मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांना यांचे मी स्वागत करते आणि विद्यार्थ्यांचे मनापासून धन्यवाद. आज त्यांनी भरपूर अ, जल्लोषात अ, आज त्यांनी सगळं सादरीकरण केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि त्यांना पाठबळ देणारे त्यांचे पालकवर्ग व शिक्षक वर्ग आणि अ, मुख्याध्यापक यांचे धन्यवाद करते मी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
कोर कमिटीत काम करणारे जे लोक आहेत त्याच्यातले तीन नगरसेवक झाले आणि मी पहिला अध्यक्ष या सर्वांच्या सहकार्याने होतो आणि मला सुद्धा त्यामुळे इथे ओळख मिळाली, ताकद मिळाली आणि सगळे एक विचाराने या ठिकाणी काम करत असताना या ग्राउंडवरती हा जो कार्यक्रम होतो हा विषय मी तुम्हाला गाडीत सांगतो आत्ता. आणि हे ग्राउंड आमच्या समितीसाठी आम्हाला उपलब्ध करून द्यायचंय, याची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती आपल्याला आपल्या कार्यकाळात करून घ्यायची आहे आणि आपल्या समितीनं हे ग्राउंड कायमचं झालं पाहिजे, कारण या ग्राउंडवर खूप लोकांचा जिव्हाळा निर्माण झालेला आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो व आपण या ठिकाणी समितीच्या विनंतीला मान देऊन आलात, आपले आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.